एक जवान जेव्हा सीमेवर शहीद होतो तेव्हा फक्त घरातला एक माणूस जात नाही, तर आई-वडिलांचा आधार, एका पत्नीचा नवरा, लहान लेकरांचा बाप, मित्रांचा एक जवळचा मित्र आणि असे अनेक नाते त्यांच्यासोबत घेऊन जातो. तर शुक्रवारी एक Ghatkopar च्या कामराजनगर येथील एक जवान शहीद झाले. वडील शेतमजूर, आई घरकाम करते. 22-23 वर्षाचा हा तरुणाचं नाव होतं मुरली श्रीराम नाईक. शुक्रवारी पहाटे 3-3:30च्या सुमारास एक फोन आला आणि लष्करी अधिकाऱ्याने आईला सांगितलं, तुमच्या मुलाला गोळी लागलेली आहे आणि त्यात त्याचा जीव गेलाय. आईच्या पायाखालची वाळू सरकते आणि तिथेच तिच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही आणि चक्कर येऊन तिथेच पडते. कारण पंजाबचा तळ सोडताना तिने त्या मुलाला सांगितलं होतं, सध्या सीमेवर वातावरण चांगलं नाहीये, तू तिथे कशाला जातोयस? तर सारख्या अतिशय संवेदनशील भागामध्ये काश्मीरमध्ये जाण्याची गरज आहे का? तेव्हा तो मुलगा क्षणाचाही विलंब न करता, तुमच्यापेक्षा माझ्या भारत मातेला माझी जास्त गरज आहे असं म्हणत फोनवर तिथे जाण्याला निघतो आणि 23 वर्षाचा मुलगा काल देशासाठी शहीद होतो. ही कथा आहे murli naik याची. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर शहीद झालेले murli naik हे Ghatkopar मधील कामराजनगर या विभागात राहतात आणि मी सुद्धा त्याच विभागात राहते. तर हे murli naik आहे, ह्या कुटुंबाला मी अगदी जवळूनच ओळखते, त्यामुळे ह्या बाबतीत मी लगेचच व्हिडिओ बनवला. आणि ही अतिशय दुःखद बातमी आहे की murli naik हे शहीद झालेत आणि सध्या त्यांच्या परिवारांना हे दुःख सहन करायची ईश्वर ताकद देव अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करते. तर मित्रांनो, पाकिस्तानामध्ये नियंत्रण रेषेवर केलेल्या गोळीबारामध्ये शुक्रवारी पहाटे 3-3:30च्या सुमारास अग्निवीर जवान असलेल्या मुरली श्रीराम नाईक याच्या गोळीबारात मृत्यू झाला. ते देशासाठी शहीद झाले, पण शहीद होण्यापूर्वी त्यांनी पाकिस्तानच्या 5 जणांना, 5 सैनिकांना कंठस्थान घातल्याचं बोललं जातंय. सैनिकाकडून आज अजून अधिकृत माहिती या संदर्भात आलेली नाहीये, परंतु त्यांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. तर murli naik यांचं मूळ कुटुंब आंध्र प्रदेशचं सत्यसाई जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात त्याचे वडील शेतमजूर आणि आई घरकाम करते. Ghatkopar च्या कामराजनगरमध्ये हे राहतात. कामराजनगरमध्ये राहणाऱ्या मुरली नाईकला लहानपणापासून लष्करात जाण्याची आवड होती. त्यासाठी तो तिथे रनिंग असेल किंवा तत्सम खेळ आहे यामध्ये तो नैपुण्य मिळवत होता आणि 2022ला त्याचं हे स्वप्न पूर्ण झालं. अग्निवीर योजनेअंतर्गत तो भारतीय सैन्यात दाखल झाला. नाशिकच्या देवळाली कॅम्पमध्ये त्याचं ट्रेनिंग झालं आणि त्यानंतर त्याला आसाम, पंजाब यासारख्या ठिकाणी सेवा बजावली आणि नंतर तो उरी ते जम्मू काश्मीरमधल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील ठिकाण जिथे त्याची पोस्टिंग झाली. निधनाच्या 1 ते 2 दिवस अगोदर जेव्हा सर्वत्र वातावरण थोडंसं बिघडलं होतं, नियंत्रण दिशेवर गोळीबार सुरू होता, त्यावेळी गुरुवारी त्याने व्हिडिओ कॉलवर आपल्या आईवडिलांशी संवाद साधला. सध्या सीमेवरची परिस्थिती चांगली नाही आहे असंही तो म्हणाला आणि त्यामध्ये तुम्ही आपली काळजी घ्या असंही त्याने आईवडिलांना सांगितलं. या संदर्भात त्याचे चुलते असलेल्या काही व्यक्तींनी त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आणि शुक्रवारी पहाटे 3-3:30च्या सुमारास त्याची आई झोपलेली असताना, वडील घरात असताना एक फोन आला आणि त्या फोननंतर त्यांचं सर्वांचं आयुष्य बदलून गेलं, कारण तो फोन एका लष्करी अधिकाऱ्याचा होता. मी सांगितलं होतं की murli naik आता आपल्यामध्ये नाहीये. murli naik यांना गोळी लागली त्यामुळे ते जखमी झाले होते. त्यांना दिल्लीला हलवण्यात येणार होतं, परंतु त्यापूर्वीच त्यांचा वाटेमध्ये मृत्यू झालाय. ते देशासाठी शहीद झाले. वय अवघं 23 वर्ष असलेला हा जवान देशासाठी शहीद झाला, पण त्याच्या शहीद झाल्याने एका कुटुंबाने नव्हे तर भारत मातेने सुद्धा आपला एक वीरपुत्र गमावला. त्याच्या निधनानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी हळहळ व्यक्त केली आहे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. त्याचे वडील murli naik यांचे वडील श्रीराम नाईक हे शिवसैनिक आहे आणि त्यांनी शिवसैनिकांना आपला मुलगा देशासाठी पाठवलाय, देशासाठी त्यांचा मुलगा शहीद झाला याबद्दल त्यांनी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. याशिवाय आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, तिथले राज्यपाल अब्दुल वजीर आणि उपमुख्यमंत्री आणि ज्यांचा फॅन होता तो खूप मोठा फॅन होता murli naik, या पवन कल्याण यांनी देखील मुरली नाईकला श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मुरली नाईकचं अकाउंट पाहिलं तर तिथे पवन कल्याणच्या संदर्भातले स्टेटस पाहायला मिळतात. अतिशय कमी वयामध्ये, ज्या वयामध्ये लोक करिअर काय करायचं हे ठरवू शकत नाही, त्या वयामध्ये भारतासाठी शहीद झालेला मुरली नाईकला आमचा कोटी कोटी वंदन. केवळ एकटा मुरली नाईकच नाही तर नांदेडच्या देगलूरमधले सचिन वांजे आहेत, हे देखील देशासाठी शहीद झालेत. 8 महिन्याची छोटीशी मुलगी त्यांना आहे. काही दिवसापूर्वी ते सुट्टीवर आले होते आणि त्यानंतर ते देखील तिथे शहीद झाले आहेत. 8 महिन्याच्या मुलीचा बाप जो आहे ते देगलूरमध्ये सचिन आनंदीच्या कुटुंबाने आणि मुलीने गमावलेला आहे. याशिवाय दिनेश यादव म्हणून हरियाणाचे जवान आहेत, ते देखील पाकिस्तानने केलेल्या शेंगमध्ये शहीद झालेले आहेत. 3 जवान शहीद झाले. युद्ध कधी कोणाला परवडणारे नसते. युद्धामध्ये जवान शहीद होतात. या प्रत्येक शहीद जवानाची प्राणाची किंमत भारतीय सेना पाकिस्तानपासून घेतल्याशिवाय राहणार नाही. आई वडिलांनी त्यांचा मुलगा गमावलाय, त्यांची काय परिस्थिती असेल, त्यांच्यावर ते काय काय सध्या त्यांची अवस्था असेल हे आपण समजू शकतो. तर त्याचे वडील बांधकामावर मजुरी करत, आई लोकांच्या घरी धुणंभांडी करत होती. रात्रंदिवस हे दोघं कष्ट करायचे. गेल्या 30 वर्षापासून नाईक कुटुंब मुंबईतच राहत होतं आणि आपली गुजराण करत होतं. जे काम मिळत होतं त्या कामामध्ये या सगळ्या संघर्षाच्या दरम्यान मुरलीच्या मनात मात्र एकच गोष्ट ठाम होती, आई वडील पोटासाठी लढले, आता मी देशासाठी लढणार. murli naik यांचा जन्म 23 ऑक्टोबर 2000 रोजी मुंबईतल्या राजावाडी रुग्णालयात, तेही Ghatkopar विद्याविहारमध्ये होत आहे, या रुग्णालयात झालं. लहानपण त्यांचं मुंबईत गेलं, पण शिक्षणासाठी ते पुन्हा आपल्या मूळ गावाकडे आंध्र प्रदेशात गेले. तिथे हॉस्टेलमध्ये राहून त्यांनी आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेता घेता त्यांच्या मनात देशसेवेची आग खदखदत होती, पण त्यांच्या आईवडिलांच्या आर्मीसाठी विरोध होता. पण हा विरोध न जुमानता murli naik यांनी डिसेंबर 2022मध्ये अग्निवीर योजनेतून त्यांनी सैन्यात भरती केली. भरती झाल्यावर पहिला टप्पा होता प्रशिक्षणाचा. मग 9 महिने त्यांनी नाशिक जवळील देवळालीमध्ये राहून प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण पूर्ण होता त्यांची पहिली पोस्टिंग आसाममध्ये झाली. तिथे काही महिने शौर्याने सेवा केल्यानंतर त्यांची बदली पंजाबमध्ये झाली आणि मग काही आठवड्यापूर्वीच त्यांना ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जम्मू काश्मीरमध्ये तैनात करण्यात आलं होतं. पण सीमेजवळचा तणाव आणि भारत पाकिस्तानच्या संघर्षाची पार्श्वभूमी हे सगळं जाणून असताना सुद्धा आपल्या आईबाबांना घाबरू नये म्हणून त्यांनी त्यांना खोटंच सांगितलं, माझी पोस्टिंग पंजाबला आहे. पोस्टिंगवर जाण्याआधी मुरली यांनी आपल्या आईवडिलांना कॉल देखील केला होता. पण इकडे त्यांच्या आईवडिलांना स्वप्नात देखील वाटलं नसेल की आपल्या मुलाला आपण शेवटचं बघतोय, शेवटचा व्हिडिओ कॉल आहे हा. ऑपरेशन सिंदूरनंतर सीमावर तणाव वाढत चालला होता. 2 दिवस सतत हल्ले आणि प्रतिहल्ले सुरू होते. त्याचवेळी murli naik यांनी 5 पाकिस्तानी अतिरेक्यांना ठार केलं. बेसावध असताना एका अतिरेक्याच्या गोळीने त्याचा वेध घेतला आणि त्यातच murli naik शहीद झाले. इकडे त्यांच्या कुटुंबाला या सगळ्या घटनेची तसूभरही कल्पना नव्हती. तेच कुटुंब आपल्या मूळ गावी यात्रेसाठी गेलं होतं. 9 मेला मुरली यांच्या आई ज्योती यांच्या फोनवर एक फोन आला आणि पलीकडून बोलणाऱ्या व्यक्तीने त्यांना तुम्ही मुरलीच्या कोण आहेत असं विचारलं. तेव्हा ज्योती यांनी मुरलीची आई आहे असं सांगितलं. मग पलीकडून बोलणाऱ्या व्यक्तीने फोन मुरली यांच्या वडिलांकडे द्यायला लावला. श्रीराम नाईकशी बोलताना पलीकडून बोलणाऱ्या व्यक्तीने मुरली यांना वीरमरण आल्याचं सांगितलं. श्रीराम नाईक म्हणाले, ही बातमी ऐकून माझं शरीर हादरलं होतं, पायाखालची जमीन सरकली होती आणि तोंड कोरडं पडल्यामुळे मी थरथर कापू लागलो होतो. मी जमिनीवर कोसळलो. हे सांगताना माझ्या पत्नीला समजलं आणि ती ओरडली. मी त्याला खूप कष्ट करून वाढवलं होतं आणि तो नेहमी म्हणायचा, मी सैन्यात भरती होऊन देशाची सेवा करील. मुरली हे त्याच्या आईवडिलाचे एकुलते एक अपत्य होते. मुरलीसाठी त्यांनी खूप स्वप्न बघितली होती. 2 महिन्यापूर्वी जेव्हा मुरली घरी आले होते तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याचं लवकरच लग्न करण्याचं नियोजन देखील केलं होतं. त्याच्यासाठी मुलगी शोधण्याचा कार्यक्रम देखील त्याच्या आईवडिलांनी नातेवाईकांच्या हाती दिला होता. मात्र त्याचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. मुरलीच्या चुलत भावाने सांगितलं की मुरलीने 6 मे रोजी कुटुंबाशी बोलताना सीमेवर गोळीबार सुरू असल्याची माहिती दिली होती. गुरुवारी रात्री त्याने पुन्हा फोन करून गोळीबाराची तीव्रता वाढल्याचं सांगितलं. तो आपल्या वृद्ध आईवडिलांबद्दल चिंतेत होता. आम्ही त्याला स्वतःची काळजी घेण्यास सांगितलं आणि कुटुंबाची जबाबदारी आम्ही सांभाळू असं आश्वासन दिलं, असं त्याच्या चुलत भावाने सांगितलं. मुरलीच्या शहीदतेनंतर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांनी त्याला शोक व्यक्त केलेला आहे. त्यांनी एक्स हँडलवर पोस्ट करत आंध्र प्रदेश सरकारने मुरलीच्या कुटुंबाला 5 लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. तसेच त्या मंडळामध्ये मुरलीच्या स्मरणार्थ पुतळा उभारण्याचं आश्वासन दिलं आहे. murli naik यांच्या काल त्यांच्या मूळगावी अंत्यसंस्कार करण्यात आलं, पण हे 5 लाख कधी murli naik यांची कमी भरून काढू शकत नाही. का देशप्रेम राष्ट्रवाद हे ठराविक वर्गासाठीच कर्तव्य झाले असे होते का? गरिबाच्याच देशभक्तीला वर्दी, मृत्यू आणि तिरंगा मिळतो आणि श्रीमंताच्या देशप्रेमाला स्टेटस, डिप्लोमॅटिक पास आणि फॉरेन ट्रिप. तर मित्रांनो, या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जास्त काही बोलू शकत नाही, कारण murli naik हे आमच्या विभागात असल्यामुळे मला त्या बाबतीत खूपच दुःख वाटतंय. मी देवाकडे प्रार्थना करेल की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, त्यांच्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो. तर मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुरली नाईकसाठी मनापासून जय हिंद. आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.